पाहिजे ना त्याचं.
तीन चार भेटायची वेळ आहे.
खाली फॉरवर्ड झालं असेल किंवा काहीतरी डिस्कशन झालं असेल. तुम्ही त्या दिवशी मीटिंग मध्ये होता.
कुठली मीटिंग?
तुमच्या न्यू आम्रपालीचा जो प्रस्तावाला तुम्ही एनओसी दिलेली होती, त्यावेळेला अवताडे साहेबांनी काय सांगितलेलं की इमिजिएटली याला उत्तर द्यायचं थांबवा, त्यांना सांगा इंजिनिअरिंग डिपार्टमेंटला कळवायला. तुम्ही कळवलं?
नाही, पण त्याचं काहीतरी इन्व्हेस्टिगेशन असतं की नाही?
मग ते सव्वा महिना झाला ना साहेब,
इन्व्हेस्टिगेशन अप्रूव्ह होताना इन्व्हेस्टिगेशन होत नाही आणि त्याच्यावरती आक्षेप घेतल्यावरती इन्व्हेस्टिगेशन होतं साहेब.
असं नसतं हो.
सव्वा महिना झाला साहेब.
तुम्ही एक काम करा, तुमचं एफ सी साहेबांशी बोलणं झालेलं आहे की नाही?
साहेब,
एफसी साहेब होते, तुम्ही होते, अजून एक अधिकारी होते, तिघे जण होतात.
हो हो मला त्यांनी त्यावेळेला
तुम्ही मला काय उत्तर दिलं की तुम्ही सीए आहेत काय की तुम्ही नेटवर्क सर्टिफिकेट हे काय?
हे नेटवर्क सर्टिफिकेट नसताना, सुनो अभी देखो, हा हे बघा, हे नेटवर्क सर्टिफिकेट आहे असं एफसीचं. आता एफसीचं शिक्षण काय आलं मला माहित नाही. आम्हाला असा गैरसमज होता की एफसी जे असतात, इथले अधिकारी असतात, राहू दे, चालू राहू द्या, जनतेला कळू द्या, टॅक्स पेअरला कळू द्या, हे अधिकारी असतात शासनाने नियुक्त केलेले असतात.
नाही
पण आम्हाला यावरून अनुभव आलेला आहे, खाली सुद्धा काही लोक रडतायत की एफसी इथले जे अधिकारी बसलेले आहेत ते तथाकथित बिल्डरने किंवा माफियाने त्यांच्या सोयीसाठी ठेवलेली लोक आहेत. जनतेचं यांना काही देणं घेणं पडलं नाहीये, कारण की एफसीने त्यांना फायनान्स कंट्रोल वित्त काय नियंत्रक म्हणतात त्यांना, त्यांना एवढं कळू नये की ह्या नेटवर्क सर्टिफिकेट नाहीये. त्यांच्या एका सहीने दोनशे कुटुंबांचं बिल्डिंग आज बर्बाद होणार आहे. अशाच हे लोक बोगस सह्या करतात बिल्डरचं ऐकून आणि लोकांची बिल्डिंग वायरवर टाकतात म्हणून. आणि हा प्रोजेक्ट त्याचा नवीन देत आहे त्याला, त्याच्या एक अकाउंटला फक्त एक लाख दहा लाख रुपये होते आयटीआरला, आणि यांनी दोन करोड असल्याचं इकडे आणि रेकॉर्ड बनवलेला आहे, कोणतेही डॉक्युमेंट्स नाही. आणि हे म्हणतात नेटवर्क सर्टिफिकेट आहे. नेटवर्क सर्टिफिकेट आहे की नाही कळाला का सीए व्हायची गरज नाही किंवा सीएस व्हायची गरज नाही, एवढं स्पष्ट आहे. अधिकाऱ्यांनी शासनाने ठेवलेलं काम करावं, बिल्डरांनी दलालांसाठी माफियांसाठी काम करू नये. त्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत.
तुम्हाला मदगे
आता
आपण फायनान्स कंट्रोलरने कुठल्या बेसिसवरती ते अप्रूव्ह केला?
साहेबांचं काय
I T return check नाही केला त्यांचं.
दोन करोडचा याचं याचा अर्थ ईडीचं लागला पाहिजे तिकडे, तो चौकशी आली पाहिजे तुमच्या सगळ्यांची ईडीची. दोन करोड आले कुठून, तुम्ही चौकशीच केली नाही, रेकॉर्डच नाही, कुठून आले सांगा ना साहेब तुम्ही.
आणि त्याच्यामध्ये क्लिअर कट नमूद केलंय की दोन करोड इन्फ्यूज केलेत, इन्फ्यूज अमाऊंट.
मी तुम्हाला सांगू का?
हा सांगा ना साहेब.
पहिलं तुमचं इंट्रोडक्शन काय?
मी गर्जना संघटनेकडून आलोय. शासनातल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विषयात आम्ही आंदोलन करतो. या याच्यामध्ये मी आमच्याकडे तक्रार आलेली आहे म्हणून आम्ही आलेलो आहे, स्वतः आम्ही फाईट करतो आहोत.
हा ठीक आहे,
इथे आधी आधी एक बिल्डर होता, त्याला सुद्धा आम्ही काढून टाकला, तो बोगस होता.
बरोबर.
हा बोगस बिल्डर आलेला आहे, तिकडे पळवाट आली म्हणून ते आता इकडे आले.
असू दे, तुमच्या तक्रारीमध्ये तथ्य असेल नसेल मला काही माहिती नाही. जेव्हा त्याचं काही इन्व्हेस्टिगेशन होईल ते तथ्य समोर येईलच.
साहेब, याचा टाइमलाईन
साहेब
पण तुम्ही ज्या पद्धतीने आरडाओरडा
आम्हाला मिळालेला नाही. आम्ही किती वेळा यायचं, कधी पर्यंत?
नाही साहेब, पहिल्यांदा नाही आलो आम्ही साहेब, आम्ही पहिल्यांदा आलो नाही.
आरडाओरडा करून असं नाही हे करायचं.
आमचा जीव जळतो, आम्ही टॅक्स भरतो. आम्ही जेव्हा
कालही माझी सुट्टी झाली, त्या दिवशी सुट्टी
टॅक्स सगळेच भरतात.
नाही साहेब, टॅक्स सगळे भरतात, टॅक्स सगळे भरतात, पण बरबादी कोणाची होते?
झाली, आजही सुट्टी झाली.
सामान्य माणसाची होते.
वेळ नाही ना हो.
हा हा माणूस सुद्धा आता आठ तास काम करतोय. हा जे कमवणार, टॅक्स भरणार, त्यातनं आपलं सगळ्यांना वेतन मिळतं इकडे. मी सुद्धा गव्हर्नमेंट अधिकारी राहिलेलो आहे, मला अनुभव आहे. जनतेची बरबादी करायला अधिकारी नाहीत ना इकडे.
तुम्ही असं बोलणं चुकीचं आहे.
साहेब, तुम्ही बघा, तुम्ही तुम्ही करता असं मी म्हणत नाही, इथले अधिकारी करतायत.
नाही नाही बरोबर.
हा नेटवर सर्टिफिकेट नाही हे कळू नये एवढं कोणीच सांगू शक म्हणणं म्हणू शकणार नाही. त्याला तुम्ही नेटवर ऍक्सेप्ट केलं, दोन करोड कुठून आले तुम्ही चौकशी करत नाही. हा फायनान्शियल फ्रॉड आहे एक नंबरचा, मनी लॉन्ड्रिंग आहे, I T return सुद्धा आहे, मनी लॉन्ड्रिंग सारखा प्रकार आहे.
I T return आणि त्याचे हे पण लावलेले आहेत.
आणि तुम्ही एक्सेप्ट करताय फाईल. रोज तीन ते पाच इथे भेटायची वेळ असताना तीन ते पाच मध्ये अवताडे ऑफिसमध्ये बसत नाहीत. आणि अवताडेंना आम्ही दहा वेळा कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केलाय, त्यांना मेसेज केलेला आहे, रिस्पॉन्स देत नाहीयेत. पगार कसला घेतात मला काय माहित नाहीये.
जे फोन नंबर आहे बोर्डवर, जे फोन नंबर आहे बोर्डवर, त्याच्यावर संपर्क होत नाही.
जनतेच्या कामासाठी घेतात. हा, संपर्क लँडलाईनला कोण उचलत नाही, मोबाईलला फोन उचलत नाही, एसएमएस टाकला रिप्लाय देत नाहीत. त्यांना माहिती आहे मला किती एसएमएस त्यांना चेक करा अवताड्यांना. त्यांना त्यांना साहेब त्यांना म्हटलं, साहेब साहेब त्यांना म्हटलं साहेब तुम्ही हे सिरियसली करा, तुमच्या ऑफिसमध्ये कोणतरी गडबड करताय, तुम्ही करताय असं आमचं म्हणणं नाही, पण तुम्ही नाही केलं तर आम्हाला वेगळ्या मार्गे लोकशाहीने दिलेले
माहिती आहे त्यांना, त्या दिवशी बोललो, हा बोलले माझ्या माझं झालं बोलणं.
पण ते तुमच्या तक्रारीवर काम करत नाहीत असं तुम्हाला वाटतंय का?
अधिकार नाहीच करतच नाही साहेब.
आम्हाला रिप्लायच नाहीये.
अप्रुव्हल करायला लगेच इमिजिएट.
रिप्लाय म्हणजे तुम्हाला असं वाटतं तुम्ही आता सांगितलं आणि लगेच
कसं आहे ना, आता नाही साहेब,
सव्वा
तुम्हाला रिप्लाय
तुम्हाला
महिना झाला,
पाहिजे.
तेच सांगतो, आम्ही त्यांनी मंगळवारी गेल्या मंगळवारी सांगितलेलं या म्हणून.
सव्वा महिना झाला साहेब, सव्वा महिना.
आज गेल्या मंगळवारून किती दिवस झाले? दहा दिवस झाले. काल मी सुट्टी काढली, आज सुट्टी काढली. आम्ही प्रायव्हेट नोकरीला आहे, किती सुट्ट्या काढणार?
हम्म.
आणि हा आमचा घराचा प्रश्न आहे.
कधी दिवस चार पाच दिवस.
तुमच्या एका सहीमुळे लोक रस्त्यावर येणार ना लोक.
नाही, पण तुमचं बोलण्याचं मला ते समजा नाही नाही
नाही साहेब, अधिकारी तसेच आहेत ना. आम्ही अवताडेंना विचारा किती वेळ त्यांना कॉन्टॅक्ट केला आम्ही, रिस्पॉन्स द्यायचा नाही. बिल्डरने फोन केला लगेच धावत करणार, बिल्डर एका आठवड्याभरात प्रपोजल पास करतात, बिल्डरला लगेच भेटणार. पण तो बिल्डर तरी चांगला असला पाहिजे, बोगस बिल्डर आहे सगळा. दहा लाखाची लायकी नाही, शिक्षण नाही, काही नाही त्या बिल्डरची, त्याला तुम्ही लोन देताय.
बोगस.
डॉक्युमेंटमध्ये पण प्रूव्ह होत नाही ना साहेब. तो तो पात्र असेल तर आम्ही भांडायला आलोच नसतो तुमच्याकडे. अहो दहा लाख रुपये आयटीआर मध्ये तुम्ही त्यांना पास प्रपोजल पास करून देताय, दहा लाखाचा आयटीआर. आणि हे बघा पैसे कुठे तयार त्याचे ऑलरेडी एक साईड दहा वर्ष पेंडिंग आहे आणि हे दोनशे लोकांनी रस्त्यावर राहायचं.
ती ती साईट तर आम्ही काढलीच नाही, त्याचाही तो आम्ही डेटा काढू का?
ती आहे ना यांचा त्यांची साईट
तुमचं काय नाव?
सुहास काटकर.
आहे, सुहास काटकर
बर,
माझं ह्याच्यामध्ये घर आहे आणि मी स्वतः फाईट करतोय.
यांचं पण घर आहे. आणि नागरिक म्हणून मला अधिकार आहे, मी टॅक्स पेअर आहे. आणि एसआरए गव्हर्नमेंट कंपनी आहे, प्रायव्हेट नाही. प्रायव्हेट असेल तर मला अधिकार नाही बोलायचा. ही गव्हर्नमेंट कंपनी माझ्या टॅक्समधून मुंबईची वाट लागतीये.
पण तुमचं घर आहे तर तुम्हीच नेमलं असेल ना?
नाही ना नेमलाय हे.
कुठे नेमले त्याचा तर विरोध करतोय आम्ही.
अहो तेहतीस सात साठी झालेली मीटिंग, तेहतीस दहाचे पेपर तुमच्याकडे जमा केले, तुमचे ते सोसायटी रजिस्टर सुद्धा मॅनेज, सगळे सगळं ऑन रेकॉर्ड आहे. सगळ्यांनी ठरवलंय बोगसपणा करायचा.
सगळ्यांनी सह्या करतायत, सगळे एनओसी देत आहेत.
मग
तुम्ही सोसायटीमध्ये सोसायटीमध्ये पदाधिकारी असाल ना तुम्ही?
अहो टेकअप केले आम्ही, पण ते लोक बोलतात ना, लोकांना इथे मूर्ख बनवलं जात आहे.
नाही ना.
ऍक्च्युली तुम्ही लोक सही करतात, अप्रूव्ह करतात, तिकडे लोक गरीब फसतात. त्यांना काय माहिती हे सर्व काय चाललंय कारभार तो.
मीटिंग मीटिंग लावलेली आहे तेहतीस सात साठी एस ह्याच्या बीएमसीच्या डेव्हलपमेंटसाठी. आणि मीटिंग घेताना तेहतीस दहा दाखवली, सगळं बोगसपणा दिसतोय. सह्या घेताना दाखवले चारशे द्या, देणार तीनशे.
आपण यांनी यांनी अप्रूव्ह केलं तर लोक गप्प बसणार, लोकांना काय कळतं?
तुम्ही अप्रूव्ह केलं म्हणून देणार ना, तुम्ही अप्रूव्ह कर आमच्या
हे हे ह्या गोष्टी आहेत, या गोष्टी लोकांना समजत नाहीत.
इथे जे अप्रूव्ह इथे जे काय अप्रूव्ह होतं.
लोकांना काय करणार आहे? मला यांचा आयटीआर साडे दहा लाखाचा आहे, याचा बॅलन्स एवढा आहे, हे लोकांना कळणार आहे का?
बॅलन्स शीट सगळं आहे बघा. आता चोरी पकडली तर अवताडेने ते आयटीआर हाईड करून टाकला.
नाही नाही, असं काही नसतंय.
हो, केला आयटीआर हाईड केला साहेब, बघा साहेब
अहो, इथे
ज्या
तुम्हाला.
इथे काही स्टँडर्ड प्रोसिजर आहे,
वेळेला
नाही ना, नाही ना साहेब, नाहीये प्रोसिजर
त्याच्याप्रमाणे ते काम करतात, असं नसतं.
अहो स्टँडर्ड, हे बघा, स्टँडर्ड प्रोसेस असते ना तर एवढे कंट्रोलर आणि
नाही नाही, असं
हे तुम्ही लपवलं नसतं इथे.
एवढे एवढे सुशिक्षित ऑफिसर इकडे नेमायची गरज नसते.
ओके, ठीक आहे,
हे काय नुसतं अकाउंटला बाबा
ठीक आहे. तुम तुम्हाला काय म्हणायचंय मला समजलेलं आहे. तुमचं बोलून झालं झालं
हम्म. नाही, आता आमचं बोलणं सुरू झालं साहेब.
बस बस.
हा, तुमच्याकडे फाईल आहे, तो फाईलचं सद्यस्थिती सांगा आम्हाला. ते आता जाधव काय म्हणाले, फाईल तुमच्याकडे आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो. आम्हाला काय शेलार साहेब, मला तर माहिती नाही, ह्यांना माहिती असते.
नाही, असं काय, हे बघा, तुम्ही येऊन आरडाओरडा कराल आणि मी काहीतरी तुम्हाला सांगेन, असं काही होणार नाही.
काय नाही मला.
तुम्हाला जे काय तुम्हाला जे काय ते पत्राने कळवलं जाईल ना.
नाही, सव्वा महिना झाला ना साहेब. अहो कधी पण लोक मेल्यानंतर, तुमचा प्रपोजल पास झाल्यानंतर.
नाही, मी तुम्हाला
अहो त्या दिवशी तुम्हाला माझ्या समोर, ऐक ऐक ऐक, माझ्या समोर सांगितलेलं आहे ना की तुम्ही इंजिनिअरिंग डिपार्टमेंटला तात्काळ कळवा आणि ती जी एनओसी दिलेली होती ती थांबवायला सांगा, कळवायला सांगितलं माझ्या समोर.
नाही ना साहेब, माझं काय म्हणणं आहे, मंगळवारी देणार होते, कळवलं का?
एवढं पण बोलले की जर तुम्ही नाहीत कळवलं तर तिकडे इंजिनिअरिंग डिपार्टमेंट म्हणून ती प्रोसेस होईल पटापट, त्यामुळे ते थांबवा म्हणून सांगितलेलं.
इथे इथे बुलडोजर घेऊन आला,
आपण याच्यावरती वर्किंग करू आणि त्याच्यावरती त्यांना एनओसी द्यायची नाही.
ठीक झालं तुमचं.
तर तुम्ही काय बोलला साहेब, आठ दिवस आधी त्यांना एक एक आठवड्याचा त्यांना अवधी द्यावा लागेल, त्यांना कळवावं लागेल, आठ दिवसात उत्तर द्या म्हणून त्यांना नोटीस काढावं लागेल. ती काढली का नोटीस?
नाही काढली, कारण की बिल्डरचा दबाव आहे.
हे माझ्यासमोर तुमचं आणि आमचं बोलणं झालेलं, अवताडे साहेब होते, तुम्ही होतो, मी होतो. ती नोटीस निघाली की नाही माहित नाही.
म्हणून आम्ही म्हणतो ना, फाईलला वजन न पडल्यामुळे फाईल जाणार नाही.
तुम्हाला हे सगळं अवताडे साहेबांनी सांगितलं ना, मग अवताडे साहेब आले की त्यांच्याशी बोला
त्याच्यानंतर ते
अहो ते भेटतच
तुम्ही.
अहो तेच सांगतोय, कालही आलो आम्ही, कालही
नाही ना तीन ते पाच.
अहो, ते शासकीय कामासाठी गेलेले आहेत, भेटणार ते
गप्प बसलो.
काय काय आलं, काय झालं नाही, काय झालं?
तुम्हाला. नाही, आता आता झालं तुमचं रील बनवून झालं ना, बस.
नाही ना, आम्हाला सातला फाईल तर पाहिजेत ना.
नाही, असं काही मी तुम्हाला सांगू शकत नाही. सिक्युरिटी, तुम्ही तुमचं काम करा.
चला.
मग आज काय करणार, काय करणार तुम्ही?
नाही झाले आता, साहेब बोलले बाहेर चला.
नाही थांबा ना, रुको रुको, एक मिनिट थांबा, इकडे या. सव्वा महिना झाला. महाराष्ट्र शासनाचा नियम नियम म्हणतो कोणत्याही प्रकरणामध्ये सात दिवस कारवाई केली पाहिजे. शासकीय अधिकाऱ्यांना तीस तारखेला जर काही एस एम एस आला नाही बँकेचा तर अधिकारी किती डिस्टर्ब होतात आणि हलायला लागतात आपण बघतो आहोत. पण जनता रस्त्यावर बर्बाद होतीये, तसं त्यांना काही पडलं नाहीये. सव्वा महिना झाला अधिकारी फाईलवर बसून आहेत, ते माहित नाहीये.
एक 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 मिनिट सर, एक मिनिट सर, सर एक सेकंड.
हा काय
शूटिंग कशाला करताय?
मग दाखवा नियम, शूटिंग अलाउड नाही म्हणून नियम दाखवा.
कुठला तुमचा नियम दाखवा ना सर, की प्रत्येक अधिकाऱ्यासमोर जाऊन की त्यांची व्हिडिओ शूटिंग करावी.
नाही नाही,
तुम्ही अधिकारी दाखवा ना सर.
हो आहे आहे, तुम्ही दाखवा, मी नाही दाखवायचं, तुम्ही दाखवायचं आहे.
मी नाही सर, माझा प्रोटोकॉल असतो.
नाही नाही, तुमचं ऑफिस आहे ना.
चला मग या, चला ना अधिकारी.
ए बाबा, पोलीस आहे का?
हा नाही ना, बरोबर, माझं कामच आहे सर ते.
पोलीस आहे तुम्ही? मग असं कशाला असं करताय? मला माहिती आहे तुमचं काय काम आहे, मला तुमचं काम माहिती आहे.
काय माझं काम आहे मग सर? सर असं आहे ना, मग याच्यासाठी सर तुम्ही अधिकाऱ्यांसमोर तर डायरेक्ट त्यांची व्हिडिओ करताय.
सुरक्षा व्यवस्था सांभाळणं तुमचं काम आहे. मी इथे इथे काय केलंय कायदेशीर? हो, आमच्या घरस्तावर काढतात म्हणून आम्ही व्हिडिओ करतोय.
हो ना सर, पण ते सर, अहो सर, तुम्ही नियमाने त्यांच्याशी जे बोलाय ते बोला ना.
व्हिडिओ काढणं मला नियम दाखवा. बोलतोय ना मग आम्ही.
मग चला ना ओएसडीला भेटा.
कुठला त्यांनीच इकडे पाठवलंय.
ओएसडी कुठे आहे फर्स्ट?
जाधव आहेत का?
नाही नाही सर, मजगे साहेब म्हणून आहेत, त्यांना भेटा.
कोण ओएसडी? मजगे साहेब कुठे? कुठे?
तुम्हाला व्यवस्थित योग्य ते सर.
नाही नाही, फायनान्सचे कोण आहे मला सांगा. फाईल फायनान्स
हो,
आहेत ना सर.
आहेत त्यांना भेटा.
अहो कुठले ओएसडी सांगा ना, कसले वित्तचे
अहो तुम्ही
मधने साहेब,
ओएसडी आहेत का?
जा त्यांच्याबरोबर, तेव्हा कळेल तुम्हाला.
मधने साहेब, चला दादा ये.
वित्तचे ओएसडी आहेत का मला सांगा. अहो थांबा ना जरा, एक मिनिट थांबा ना.
अहो या की,
हो
अहो
अहो या
ऐका ते काय बोलतायत, पहिला उत्तर द्या तुम्ही.
मला कळतंय ना तुमचे नियम काय ते.
सर एक सेकंड ऐका.
अहो अहो ऐका, तुम्ही डोकरे साहेबांना मला विचारा माझं नाव काय ते.
बोला बोला सर बोला. सर विषय तो नाहीच आहे.
माझं नाव प्रकाश बेलवाडे. नाव विचारा मला काय तुमचे नियम, मला मला नियम माहिती आहे सुरक्षा रक्षण मंडळाचं काय आहे, गार्ड बोर्डचे काय नियम आहेत, डूज अँड डोंट्स काय तुम्हाला सगळं मला माहिती आहे.
हो सर, तुम्हाला लेखानी
एमएसएफचे मला डूज अँड डोंट्स माहिती आहे. आम्ही अन्याय होतो, भ्रष्टाचार होतो म्हणून आम्ही भांडतोय आणि माझा अधिकार आहे भ्रष्टाचार विरुद्ध भांडण्याचा.
बरं सर,
तुम्ही ओएसडी साहेबांना भेटा ना.
योग्य सर, योग्य तुम्ही.
ऐका, तीन ते पाच मध्ये भेटण्याची वेळ आहे. मी त्या वेळेत भेटण्याचा तिसऱ्यांदा आम्ही आलेलो आहोत.
हा
अवताडे इथे थांबत नाहीयेत, त्यांना फोन केलेले फोन उचलत नाहीत, त्यामुळे आम्ही आलेलो आहोत. आमचा अधिकार आहे, अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार
अहो ते सर मीटिंगला
अहो मीटिंग वगैरे असतात की
करायचा आणि
सरांकडे मीटिंगला आहे.
सर.
जनतेने रोज रोज मिटिंग असते, अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार करायचा आणि जनतेने सहन करायचा असेल.
हा मग या ना, या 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 तुम्ही या सर, या की वैसे तुम्ही या.
हा हो येतो ना, मी येतो ना.
ओएसडी चला की, चला ना.
मला विषय, मला फाईल तरी कोण कुठे ती. जाधवानी मला सांगितलं यांना त्यांच्याकडे फाईल आहे म्हणून त्यांना विचारा कुठे ती.
सांगितलंय ना, इथं तुम्हाला भेटत नाही ना सर.
तर भेटले ना, समोरच आहेत ना साहेब, त्यांचं कर्तव्य
नाही नाही तुम्हाला फाईल इथे भेटत नाही का
नाही नाही साहेब, जरा जरा तुम्ही
सांगितलं नाही म्हणून
तुम्ही ओएसडी साहेबांना भेटा, संपला विषय.
स्टॉप व्हा. आम्ही सरांचे विचारतोय, सरांची आन्सर मागत आहे.
भेटतो ना. फाईल इथे तर गोष्टी काय साहेब, फाईल कुठे म्हणून सांगा.
तुला मी सांगितलेलं आहे,
तुम्ही काय, तुमच्या काय विषय आतमध्ये?
नाही साहेब कुछ तो बता रहे, देखो फाईल कुठे साहेब?
हा बोला.
सर? मोबाईल प्लीज बंद.
मी तुम्हाला सांगितलं,
नाही नाही अलाउड
नाही नाही,
मी त्याला सांगितलं,
नाही नाही
असं नसतं सर.
ऐकत घेते.
नाही नाही तुम्ही बोला, पोलिसात बोला, तुम्ही कारवाई करा, माझं नाव करा, एफ I R करा की ऑफिसमध्ये व्हिडिओ शूटिंग केली.
तुम्ही कारवाई करा, काय करायचं ते
सांगा आमची चौदा ऑक्टोबरची फाईल कुठे साहेब?
कारवाई करा. तुमच्या हाताबद्दल काय ते.
मी तुम्हाला सांगितलं, मी आता काही सांगू शकत नाही. तुम्ही अवताडे साहेबांना भेटा, अवताडे साहेब सांगा.
हम्म अवताडे साहेब जे माफियानी ठेवलेले अधिकारी आहेत त्यांना भेटा असं ते म्हणतायत, ते जनतेचं काम करत नाहीये.
चला.
माफिया आणि बिल्डर जे सांगेल त्याप्रमाणे काम करायचं म्हणून प्रेस कॉन्फरन्स पक्षाच्या, सत्ताधारी पक्षांच्या, विरोधी पक्षांच्या होत आहेत. तुमची घरं पण रस्त्यावर आली असतील. करा माझे रेकॉर्डिंग करा. सुरक्षा रक्षण मंडळाचे मिस्टर अमोलकर हे रेकॉर्डिंग करताय, सुपरवायझर असतात I think हे, आणि त्यांनी चांगली गोष्ट आहे, करा.
नाही सर, चालेल ना, करा ना सर. हो हो सर.
आता इथे भ्रष्टाचार होत असेल होत असेल तर आम्ही भांडायचं नाही असं यांचं म्हणणं आहे.
अहो सर, मी काय बोलतोय, ओएसडीना भेटा.
हा ते रेकॉर्डिंग करतायत, करू दे, करू दे,
तिसऱ्या तिसऱ्या माल्यावर
हा हो
रेकॉर्डिंग करतायत,
सर माझ्या बोलण्यात तात्पर्य एवढंच आहे.
ओएसडी साहेबांना आहे.
बघा सर, बेलवाड सर
नाही तुम्ही रेकॉर्डिंग करा, चालू ठेवा रेकॉर्डिंग.
मी सांगतो की तुम्हाला,
ऐका ना, बेलवाड सर
आमचा आमचा पण
मी
बघा, मी तुम्हाला काय
रेकॉर्डिंग वाचेल.
सांगतो की तर ओएसडीना भेटा की.
सांगितलं, इथे तुम्हाला नाही भेटत नसेल, त्यांचे वरिष्ठ आहेत अवताडे सर.
हा ना ठीक आहे, येतो ना आम्ही.
सर ऐका ना, ते मीटिंगला
अवताडे अवताडे रोज नसतात, रोज
आम्ही अवताडेकडेच भेटायला आलेलो,
अहो सर
नसतात.
असतात हो, मीटिंगला गेले आज.
तुम्ही जे बोलता ते अयोग्य नाहीच आहे.
कधी आलो होतो आपण? परवा आलो होतो. कधी आलो?
काल आलेलो
काल.
काल काल होते की,
आणि त्याच्या आधी पण
काय करा सर तुम्ही
अहो काल होते की,
गेल्या शुक्रवारी आलेलो.
ऐका, इथे एवढा वेळ घालण्यापेक्षा ओएसडीकडे
काल होते की साहेब
काल येऊन गेलो, कालही परवा
चला, दोन मिनिटात सर
जाणार ना हो,
होते
आलेलो.
तुम्हाला सांगितलं.
साहेब.
अहो मी आलेलो, माझं नाव आहे इथे
ठीक आहे ना, मग येणार ना. हा
तुम्हाला नंतर
रेकॉर्डिंग बघा,
अहो साहेब होते की, मला माहिती आहे.
काय त्यांच्याशी बोलायचं बिंदास बोला सर, आम्हाला ते ना हरकत आहे, काहीच आमच्या
त्यांना विचारा माझी चिठ्ठी आहे,
तुम्ही ओएसडी साहेबांना
अडचण काहीच नाही सर.
माझी चिठ्ठी बघा कालची.
भेटा प्लीज
हो हो असं नाही, प्लीज म्हणता
अहो सर नाही नाही
प्लीज.
येणार तुम्ही, प्लीज म्हणता येणार तुम्ही.
नाही ठीक आहे ना,
जबरदस्ती केला मी असं बोलणार.
जबरदस्ती नाही साहेब, आम्ही
हा बस
जबरदस्ती सर बिलकुल करणार नाही आम्ही तुम्हाला.
जवळ, आम्ही प्रेमाने सर्व
बस.
फक्त आम्ही तुमचा विषय कसा शॉर्ट आउट होईल तेवढं बघणार.
हो, हात नाही लावू.
साहेब तो अर्ज माझा आहे, माझी कॉपी आहे अर्जाची, खाली
हा या या कुठली
हा ते इथे ह्या आहे.
खाली खाली ओरिजिनल आहे.
ही
हा
हा
सर म्हणजे
सर.
आमच्या बिल्डरच्या वेळेला मंत्रालयात गेले.
तुमचा विषय विषय तुमचा साहेब एकदम
महेश औताडे यांच्या भ्रष्टाचारावर मी कारवाई करणार. त्यांना ज्यांनी कोणी सपोर्ट केला असेल, दलालांनी बिल्डरने ठेवलेला अधिकारी इकडे आहे, ते आम्हाला माहिती आहे.
नाही नाही मला कळव मग.
हा, सगळ्यांना वॉर्निंग देतो मी.
म्हणजे झालं.
नेटवर सर्टिफिकेट आहे, फायनान्स कंट्रोल कोणी केला माहित नाही ना. अशी इथं कोणी काढली नाही आतापर्यंत.
अहो, हे सर आम्हाला रोज आहे,
नाही नाही ही मी ही तुम्हाला तिसरी वेळ बघतो.
मी पण
रोज आहे आम्हाला या.
आम्ही मी तिसरी वेळ बघतोय सर. आमचा प्रोटोकॉल काय आहे? आम्ही हुकमाचे आहे, बरोबर? सर, मला बोलायचं आहे मराठी माणूस आहे आपला, त्यांना योग्य न्याय कुठे भेटेल त्यासाठी
हे सगळे हे सगळे दलाल.
साहेब, तुमच्या तुमच्या बोलण्याला आमची नाही हरकत आहे.
आम्ही रोज माणसाला भेटवणार
आम्ही तुम्हाला काय सांगितलं? तुम्हाला जिथे योग्य न्याय भेटेल तिथे भेटू. संपला विषय.
साडेतीन
नाही सर, ते तुमचा प्रश्न आहे सर, तुम्हाला तो राईट आहे.
ते आम्ही त्यांना.
ते बोलण्याचा अधिकार मला नाही ना.
नाही, तुम्हाला नाही.
चल.